तीस मे दोन हजार पंचवीस वार शुक्रवार या दिवशीचा संपूर्ण हवामान अंदाज आपण पाहणार आहोत. या दिव संपूर्ण दिवसात रात्रीपासून जो पूर्ण दिवसभराचा हवामान अंदाज आपण पाहणार आहोत. या दिवशी जो काही रात्री एक वाजायच्या सुमारास मुंबई आणि कोकण एरिया आहे यामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची परिस्थिती आहे. तर जो उर्वरित संपूर्ण महाराष्ट्र आहे हा रात्री एक वाजायच्या सुमारास संपूर्ण कोरड्या अवस्थेत आपल्याला पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी कुठल्याही ढगाची अवस्था तुम्हाला दिसणार नाही. रात्री सकाळी सकाळी सहा वाजायच्या सुमारास हाच एरिया वाढून जो काही नाशिक, सांगली हा एरिया आहे या ठिकाणी ढगाळ वातावरण, तसेच जळगाव या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण तुम्हाला पाहायला मिळणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मात्र आपल्याला पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. चंद्रपूर जो काही जिल्हा आहे या ठिकाणी जो काही आसिफाबाद, जो काही अहेरी हा एरिया आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. दहा मिलीमीटरपर्यंत जो काही शिरपूरचा एरिया आहे, जो काही देवा देवईगुडा हा एरिया या ठिकाणी सकाळी सहा वाजता पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये आपण पाहू शकता उर्वरित महाराष्ट्र हा कोरड्या अवस्थेत राहणार आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रमाणात फक्त ढगाळ पांढरे ढग तुम्हाला पाहायला मिळतील सकाळी सहा वाजता, परंतु कुठल्याही प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता नाही. परंतु जे काही मुंबई आणि कोकण एरिया या ठिकाणी दहा पंधरा मिनिटं अशा स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. यानंतर आपण महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती बदलते तो तुम्ही पाहू शकता. जो काही सकाळी नऊ वाजायच्या सुमारास जो काही नागपूरचा एरिया या ठिकाणी चंद्रपूर आणि नागपूर एरिया आहे या ठिकाणी गोंदिया, नागपूर गोंदिया या ठिकाणी ढगाळ वातावरण, तसेच दहा ते पंधरा मिलीमीटरपर्यंत जो काही देसाई गणी, उमरेड, जो काही भंडारा, जो काही हा डोंगरग्रह हा एरिया आहे या ठिकाणी सहा सात मिलीमीटरपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर तुम्ही पाहू शकता सकाळी नऊ नंतर ही परिस्थिती कधी आपल्याला बदललेली मिळेल याचा सहित आपण अंदाज घेणार आहोत. नऊ नंतर सकाळी जो काही दहा अकरा दहा वाजता जो काही दहा ते तीन वाजेपर्यंत या ठिकाणी कुठल्याही प्रकारात फक्त मध्य महाराष्ट्रामध्ये ढगांची परिस्थिती आपल्याला काही ठिकाणात जाणवलेली दिसू शकते. हा जो काही लातूर एरिया आहे, लातूर या एरियामध्ये पावसाचे प्रमाण तसे पेठ, कैज, पारली, जो अहमदपूर हा एरिया आहे, तुळजापूर या एरियामध्ये पावसाचे प्रमाण आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच या ठिकाणी खूप कमी प्रमाणात पाऊस म्हणजे फक्त एक पाच सहा मिलीमीटरपर्यंत दहा पंधरा मिनिटपर्यंतच पाऊस पाहायला मिळतो मिळू शकतो. तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये तुम्ही पाहू शकता तीन नंतर उर्वरित महाराष्ट्रामध्ये म्हणजे तीन ते जो काही आठ वाजायचा जो एरिया आहे सात आठ यामध्ये बीड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता आहे. बीड या ठिकाणी तुम्ही पाहू शकता सात पॉईंट दोन मिलीमीटरपर्यंत फक्त पाऊस पडू शकतो. कैज, जो काही पेठ, बार्शी, तुळजापूर, पंढरपूर, सोलापूर हा एरिया या ठिकाणी सुद्धा पावसाचे परिणाम आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी नऊ पॉईंट नऊ मिलीमीटरपर्यंत एक दहा ते पंधरा मिनिट हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर तुम्ही पाहू शकता मध्य महाराष्ट्रामध्ये सा रात्री सात वाजता या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. अशा प्रकारे सात नंतर जी काही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते, जो काही नांदेड अकोला जो काही रात्री दहा वाजता अकोलाचा जो काही एरिया या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला परिस्थिती पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी वाशिम, लोणार, जिंतूर, हिंगोली, जो काही कारंजा, अकोला, अमरावती, अकोट, अचलपूर हा एरिया या ठिकाणी एक दहा पंधरा मिनिट पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणजेच या ठिकाणी सहा पॉईंट दोन मिलीमीटरपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर तुम्ही उर्वरित महाराष्ट्र या ठिकाणी कोरड्या अवस्थेत तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता आपल्याला कुठेतरी महाराष्ट्रातून हवा जो काही अवकाळी संकट आहे हे जातानाच हे तुम्हाला संकट या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत. या ठिकाणी दहा नंतर कुठल्याही स्वरूपात आपल्याला जो काही नागपूर एरिया आहे या ठिकाणी पावसासाठी जो काही विदर्भात पाऊस पडण्याची रात्री दुसऱ्या दिवशी सकाळी दोन वाजता म्हणजेच रात्री ढगाळ वातावरण, तसेच जो काही जालनाचा एरिया आहे हा लोणार, पुसद, नांदेड, अकोला, अमरावती या ठिकाणी ढगाळ वातावरण तसेच दहा ते पंधरा मिनिट, वीस मिनिट, अर्धा तासापर्यंत पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी नऊ पॉईंट सहा मिलीमीटरपर्यंत पावसाची शक्यता आहे. तर उर्वरित महाराष्ट्र कोरडा राहण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे हा जो काही तीस मे दोन हजार पंचवीस या रोजीचा हा हवामान अंदाज आहे. या ठिकाणी हव आसमानी जे काही संकट आलं होतं हे कुठेतरी आपल्याला बाहेर जाताना दिसत आहे. अशा प्रकारे हे संकट टळताना दिसत आहे. तर हा असाच हवामान अंदाज पुढील पाच दिवसाचा हवामान अंदाज पाहायचा असेल तर आजच आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मिळूयात पुढच्या अशाच एका छान व्हिडिओमध्ये. धन्यवाद.